महाराष्ट्र माझा, प्रत्येक गावातून आणि प्रत्येक जिल्ह्यातून थेट तुमच्यापर्यंत.
karjat तालुक्यात भारतीय बौद्ध महासभा तर्फे वर्षावास सांगता समारोप उत्साहात संपन्न. भारतीय बौद्ध महासभेचे कार्याध्यक्ष भीमरावजी आंबेडकर यांच्या मार्गदर्शनाखाली आणि आदेशानुसार आज karjat तालुका शाखेतर्फे अमराई येथील भारतीय बौद्ध महासभेच्या कार्यालयात वर्षावास सांगता समारोप मोठ्या उत्साहात पार पडला. या कार्यक्रमाचे अध्यक्षस्थानी तालुका अध्यक्ष प्रकाशजी गायकवाड होते. उद्घाटन महिला जिल्हाध्यक्ष उषाताई कांबळे, ॲडव्होकेट कैलास मोरे, संतोष जाधव यांनी केले. तसेच प्रवचनाचा लाभ संतोष जाधव, केंद्रीय शिक्षक यांनी दिला. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन तालुका सरचिटणीस उल भरत देसाई आणि संस्कार उपाध्यक्ष उल्हास जाधव यांनी केले. या कार्यक्रमास भारतीय बौद्ध महासभा, वंचित बहुजन आघाडी तसेच सम्यक विद्यार्थी आंदोलनाचे तालुका, जिल्हा पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते. संपूर्ण कार्यक्रम वातावरणात सामाजिक एकता, बंधुभाव आणि बुद्धांच्या विचारांचा प्रसार या भावनेनं भरलेला दिसून आला. महाराष्ट्र माझासाठी jagdish dagade, raigad, karjat.
Maharashtra माझाला सबस्क्राईब करा आणि बाजूचा बेल आयकॉन प्रेस करून मिळवा आपल्या परिसरातील ठळक आणि ताज्या घडामोडी.